Kolhapur जिल्ह्यातील चंदगड विधानसभा मतदारसंघातील आमदार शिवाजी पाटील यांच्या स्वामी प्रतिष्ठानमार्फत आज dahihandi उत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. ठाण्यातल्या हिरानंदानी मिडोज इथं या उत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. मुख्यमंत्री devendrafadnavis आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे या ठिकाणी भेट देणार आहेत. त्याचबरोबर बॉलिवूडमधील सेलिब्रिटीज सुद्धा स्वामी प्रतिष्ठानच्या dahihandi उत्सवात सहभागी होणार आहेत. स्वामी प्रतिष्ठानच्या दहीहंडीमध्ये यावर्षी 50 लाखांची बक्षिसं सुद्धा दिली जाणार आहेत. यावर्षी 400 पेक्षा अधिक मंडळांनी ही dahihandi फोडण्यासाठी नावं सुद्धा नोंदवलेली आहेत. प्रत्येक गोविंदा पथकाला स्वामी प्रतिष्ठानच्या वतीनं विमा कवच सुद्धा देण्यात आलाय, अशी माहिती आयोजक आणि आमदार शिवाजी पाटील यांनी दिली.
मी चंदगड मतदारसंघातला आमदार, चंदगड आजरा गडहिंग्लज आणि आमच्या गिरणगावातले सगळेच आम्ही कामगार वर्ग भागातच आमचं लहानपण गेले आणि आमच्या भागातले गोविंदा पथकामध्ये प्रत्येक संघामध्ये आमच्या कोल्हापूर जिल्ह्यातील आमचे सगळेच गोविंदा पथकांची हजेरी असते आणि त्यांचा उत्साह वाढण्यासाठी आणि त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी आपण ठाण्यामध्ये पण dahihandi उत्सव आम्ही मोठ्या साजरा करतो. त्याचबरोबर चंदगड विधानसभेत सुद्धा चंदगडला यावर्षी आपण करतो. आणि ह्या वर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे चंदगड विधानसभा क्षेत्रातली आपली धार्मिक स्थळं, पर्यटन स्थळं आणि आपल्या ते विकासाच्या मुद्द्यावरती आपण एक वेगळा अजेंडा घेऊन आपण हे dahihandi उत्सवाला साजरा करतोय.